नमस्कार, मी जयश्री देसाई, ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. जिन शिन ज्युत्सु ही आपण जपानी जी पद्धत आहे ती घ्यायला सुरुवात केली आहे. त्यातला एक अत्यंत महत्त्वाचा जो भाग आहे ती पद्धत, म्हणजे त्या पद्धतीचाच भाग तो आज आपण घेणार आहोत. एक एक बोट धरून ठेवून जर श्वास घेतला तर एक एक भावना कंट्रोल करायला कशी मदत होते हे मी तुम्हाला गेल्या 2-3 एपिसोड्समधनं सांगितलंय आणि त्याला तुमचा खूप छान प्रतिसाद मिळतोय. अनेकांनी ते करून बघायला सुरुवात केली आणि करायला पाहिजे, कारण ती अतिशय साधी सोपी पद्धत आहे. विश्वास बसणार नाही इतकी साधी सोपी आहे, पण प्रचंड फायदे देणारी आहे. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे ह्याच्यावर जगभर खूप संशोधन झालंय आणि ते फायदे होतात हे आता सप्रमाण सिद्ध झालेलं आहे. आज आपण जे घेणार आहोत ते अंगठा. काही जण बोटांचा राजा म्हणतात अंगठाला. कधी जर तुम्ही बघितलं असेल अंगठ्याकडे तर इथे आपल्याला 3-3 पेर आहेत, इथे 2च पेर आहेत. पण हा राजा म्हटला जातो कारण पूर्ण नर्व्हस सिस्टीम आपली इथून कंट्रोल होते. पिट्युटरी ग्लँड इथे आहे जिच्या थ्रू आपल्या सगळ्या शरीरातला हार्मोनल बॅलन्स ठीक होतो. सगळ्या हार्मोन्सचं नियंत्रण त्या पिट्युटरी ग्लँडकडे असतं. ही जी सगळी हे आहे ती पाटकण आहे, त्याच्यामुळे पूर्ण नर्व्हस सिस्टीम आपल्या जर ठीक करायची असेल किंवा तिचं कामकाज ठीक चालायला हवं असेल तर आपल्याला अंगठा फार महत्त्वाचा असतो. आपण वेगवेगळ्या मुद्रा घेतल्या, हँड रिफ्लेक्सॉलॉजी घेतलं, त्यात तर हे आलेलंच आहे. आज जी पद्धत आपण जिन शिन ज्युत्सूची घेणार आहे तिचे फायदे खूप आहेत, कारण ती इमोशन्सवर काम करणारी पद्धत आहे. आणि अंगठा हा जो आहे तो anxiety, worry, depression, obsession, low self esteem अशा सगळ्यावर तो हे करतो. आणि ह्या सगळ्याचा परिपाक म्हणून पोट बिघडणं, वारंवार पोट बिघडणं, पचन ठीक न होणं, झोप ठीक न लागणं, डोक्यात असा कलकलाट माजणं, असे अनेक त्रास आपल्याला होत असतात. कधी असा विचार केलाय की पूर्ण डोकं जर रिकामं झालं, एक पण विचार नाही. अनेकांना मेडिटेशनमध्ये सुद्धा ते जमत नाही. मेडिटेशन करताना सुद्धा अनेक विचार येत जात असतात. पण हे जर शक्य झालं तर नक्की काय फिलिंग असेल? काही पेशंट्सवर जेव्हा ह्याचा प्रयोग केला ते घाबरले की आपल्या डोक्यात काहीच विचार नाही. पण हळूहळू त्यांना त्याच्यामुळे जी शांती लाभली त्यामुळे त्यांना त्याचं महत्त्व लक्षात आलं. करायचं अगदी साधं सोपं आहे, आधी जे सांगितलंय तसंच आहे. बसा कोणत्याही पोझिशनमध्ये, अगदी पलंगावर, खुर्चीवर मांडी घालून कसंही बसलात तरी चालेल. पाय जमिनीला टेकावे की न टेकावे याचा याच्याशी काही संबंध नाही. याचा संबंध फक्त आपल्या हातांशी आहे.
एका हाताचे दोन्ही हातांनी करा, एकाच हाताने केलं तरीसुद्धा ही चालू शकते. एका हाताने दुसऱ्या हाताचा अंगठा नीट धरायचा आहे. दीर्घ श्वास घ्यायचे. मी 36 दैवी श्वासमध्ये असं म्हटलं होतं की 3-3 श्वास, दीर्घ श्वास ते कसे घ्यायचे तेही मी त्यावेळेला सांगितलंय त्या एपिसोडमध्ये. ज्यांनी ते बघितलं नसेल त्यांनी तो कृपया जाऊन पहा. असं ते 3 श्वास होईपर्यंत अंगठा धरून ठेवायचा. इथे पल्स लागते, अंगठ्याची वेगळी पल्स असते आणि त्याच्यामुळे आपल्याला आपल्या ह्या सगळ्या ज्या चिंता, काळजा, अँझायटी, ताणतणाव सगळे जे आहेत आपल्या मनातले, स्ट्रेस, डोक्यातला कलकलाट, या सगळ्यातनं मुक्तता मिळवायला आपल्याला ह्याच्यानी मदत होते. मी हे करून बघितलं, खरंच असं होतं, मन एम्प्टी होतं, पूर्ण रिकामं होतं. हे का होतं आपल्याला? तर एक जसं मी म्हटलं की स्टमक आणि स्प्लीन या दोन अवयवांशी हा अंगठा निगडीत आहे जिनशिन जित्सू प्रमाणे. त्याच्यामुळे अर्थ एलिमेंट त्यांच्याप्रमाणे आपलं अर्थ एलिमेंट इथे येतं, त्यांच्या मते हे अर्थ एलिमेंट आहे. त्याच्यामुळे स्किन, पचन, शरीराची बांधा या सगळ्याशी हा अंगठा त्यांच्या पद्धतीप्रमाणे निगडीत आहे. आणि मेंदू इथे आहे, त्याच्यामुळे मेंदू म्हणजे आपलं सूक्ष्म शरीर, स्थूल शरीर आणि आत्मा या तिन्हींवर हा अंगठा, सगळीच बोटं काम करतात. अंगठा हा राजा म्हटलाय, त्यामुळे अंगठा जास्त काम करतो. त्यामुळे हे असं धरल्यानंतर जेव्हा आपल्याला इथली पल्स लागायला लागते तेव्हा तो एनर्जी ब्लॉकेजेस असतात ते दूर व्हायला लागतात. त्यामुळे अगदी डोकेदुखी असेल, विशेषतः अंगठ्याच्या खाली जेव्हा दाबलं जातं, फार दाबायचं नाही आहे, अगदी हलके धरायचं आहे हा, तर त्यावेळेला डोकेदुखी थांबायला आपल्याला मदत होते. चिंता, काळजा हे सगळ्या भावना ज्या आहेत ज्या त्रास देतात आपल्याला फार आणि ज्या आपलं आरोग्य बिघडवतात त्या तर दूर व्हायला त्यांनी मदत होतेच. प्लस इथे मेंदू असल्यामुळे आणि मी म्हटलं जसं की सेंट्रल नर्वस सिस्टीम आपली सगळी अशी जात असल्यामुळे आपल्याला त्याचा फायदा होतो की मन शांत व्हायला मदत होते. त्याच्यानंतर जेव्हा त्यांच्याच पद्धतीप्रमाणे किंवा आपल्याही पद्धतीप्रमाणे जेव्हा ह्या अँझायटी, स्ट्रेस या भावना जेव्हा ओव्हरपॉवर होतात, या भावना जेव्हा खूप जास्त होतात, आपण चिंता, काळजी, डिप्रेशनच्या आहारी जेव्हा जातो तेव्हा त्याचा परिणाम जो होतो तो आपल्या फुफ्फुसांवर होतो. आणि फुफ्फुसांची क्षमता कमी झाली की नॅचरली ऑक्सिजन कमी येणं, कमी कार्बन डायऑक्साईड कमी प्रमाणात बाहेर टाकला जाणं, त्याचा परिणाम होऊन रक्ताभिसरण बिघडणं, रक्ताची क्वालिटी बिघडणं, हे सगळं आपल्याला होत असतं. कारण ऑक्सिजन जर पुरेशा प्रमाणात पोचला नाही तर आपल्याला माहिती आहे की आपल्या रक्ताची क्वालिटी खराब होणार आहे आणि शरीराला प्रत्येक पेशीपर्यंत जो ऑक्सिजन पोचायला पाहिजे तो कमी पोचणार आहे आणि त्याच्यामुळे इतर व्याधी आपल्याला जडणारच आहेत. हे सगळं ह्याच्यामुळे दूर व्हायला मदत होते, लंग्सचं कामकाज सुधारायला मदत होते. हे अर्थ एलिमेंट आहे, त्याच्यामुळे स्किनशी रिलेटेड जेवढे प्रॉब्लेम्स आहेत ते दूर व्हायला ह्यांनी मदत होते.
त्याच्यानंतर जेव्हा रक्ताभिसरण सुधारतं, रक्ताची क्वालिटी सुधारते आणि स्टमक आणि स्प्लीन ज्याच्या एनर्जीज या अंगठ्याशी निगडीत आहेत त्यांच्या मते, त्याच्यामुळे आपलं डायजेशन सुधारतं, तेव्हा आपलं ॲब्सॉर्प्शन सुधारतं, आपलं अन्नाचं पचन चांगलं झाल्यावर न्यूट्रिशन्स जी आपले जी न्यूट्रियंट्स आपल्या शरीरात जे खेचले जायला पाहिजे असतात, ॲब्सॉर्ब व्हायला पाहिजे असतात, ते नीट प्रमाणात होतात आणि आपल्या शरीराचं एकूणच आरोग्य सुधारतं. त्याच्यामुळे हा अंगठा धरणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. ॲक्युप्रेशरप्रमाणे पण अंगठ्याच्या मुळाशी इथे नेल बेड जे आहे, म्हणजे इथे अँझायटीशी रिलेटेड पॉईंट्स आहेत, त्यामुळे हे असं दोन चार ट्रिक्स सांगून ठेवते. हे असं दाबा 15 सेकंद आणि असं दाबा 15 सेकंद, अंगठ्याच्या दोन बाजूंनी आणि अंगठ्याच्या असं, तरीसुद्धा आपला स्ट्रेस कमी व्हायला, आपलं मन शांत व्हायला मदत होते. लहान मुलं अंगठा चोखतात. मी मागेही एका एपिसोडमध्ये ह्याच संदर्भातल्या असं म्हटलं होतं, का चोखतात त्याच्यावर फार संशोधन नाही झालं, पण ही शक्यता आहे की स्टमक आणि स्प्लीन म्हणजे मुलांचं जेव्हा डायजेशन ॲक्टिवेट होत असतं त्यावेळेला नॅचरल शरीराचा रिस्पॉन्स हा असतो की ते नीट व्हावं म्हणून मुलं अंगठा चोखत असावीत. अनेक मोठ्या माणसांमध्ये सुद्धा ही विकृती आपण त्याला म्हणतो, कारण मोठ्या माणसांनी ते करणं धर्म्य नाहीये, पण अनेक मोठी माणसं पण त्यांना ही सवय असते की ते अंगठा चोखतात. पण त्याच्याऐवजी एक साधी सोपी ट्रिक आहे, जर स्ट्रेस कितीही वाढला, हार्ट रेट तुमचा कितीही वाढला, तर शांत मन करायचं असेल, तो हार्ट रेट शांत करायचा असेल तर दीर्घ श्वसन घ्या आणि अशी थंडगार फुंकर अंगठ्यावर मारा. विशेषतः व्यायामानंतर आपला हार्ट रेट वाढतो, चालून आल्यावर, जिने चढल्यावर आपला हार्ट रेट वाढतो, चिंता काळज्या ह्याच्यामुळेही हार्ट रेट वाढतो. त्यावेळेला हे जर केलं तरी मन पटकन शांत होतं. मी हेही करून बघितलं आणि ह्याचा फायदा होतो. म्हणजे हे अविश्वसनीय आहे पण ह्याचा फायदा होतो हे नक्की आहे. त्याच्यामुळे करून बघा. सगळे म्हणजे निद्रानाशापासून पोटाच्या पचनापर्यंत आणि हार्मोनल बॅलन्स आणण्यापासून मानसिक शांतीपर्यंत सगळ्या गोष्टी केवळ हा अंगठा धरल्याने होतात. किती वेळ धरायचा? तर 36 दैवी श्वासमध्ये मी सांगितले की 3 दीर्घ श्वसन होईपर्यंत. पण हा कितीही वेळ धरला तरी चालतो. निवांत बसल्या बसल्या तुम्ही अंगठा नाही चोखू शकत, पण असे बसलात, कोणाशी बोलताना सुद्धा अंगठा धरून बसलात तर त्याच्यात ऑड वाटण्यासारखंही काही नाही आणि त्याच्यात त्रास तर काहीच नाही आहे. त्यामुळे मन शांत व्हायला, मनातला क्लटर कमी करायला, गोंधळ कमी करायला मदत होते. विद्यार्थ्यांना विशेषतः परीक्षेच्या आधी जे टेन्शन येतं, ज्यामुळे आत्महत्यांपर्यंत मुलं पायरी चढतात ती, किंवा उतरतात म्हणूया की त्या लेव्हलपर्यंत त्यांचं डिप्रेशन त्यांना घेऊन जातं, ते सुद्धा टाळणं शक्य आहे जर हे केलं तर. मन शांत होईल, झोप शांत लागेल आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी जो अभ्यास केलेला आहे तो त्यांना शांतपणाने आठवणं, रिकलेक्ट करणं, मुद्देसूदपणे मांडणं हे शक्य होईल. त्यामुळे करून बघा. हे साधा सोपा उपाय आहे. जिनशिन जित्सूमधले सगळेच उपाय साधे सोपे आहेत पण इफेक्टिव्ह आहेत. ते सगळेच मी एक एक करत घेणार आहे. सध्या आपण बोटांपासून सुरुवात केली आहे. मधलं बोट झालं, आता अंगठा हा जो राजा म्हटला जातो तो झाला, आता पुढे इतर बोटं. ही अशीच माहिती घेऊन मी दर शनिवारी आपल्या भेटीला येणार आहे. मात्र ती आपल्यापर्यंत पोचावी यासाठी आपण हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आपण ते कराल अशी आशा आहे. करताय बरेच जण, त्याचा मला आनंद आहे. करा, ज्यांनी केलं नाही त्यांनी, अशी माझी विनंती आहे. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.